नमस्कार मित्रांनो, परत शेतकरी नाही तर कोणबे या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की ह्या तुरीचा आमचा प्लॉट आहे. फार मोठा प्लॉट नाही आहे, मी एकच बॅग तूर लावली होती. पण सांगायचं तात्पर्य असं आहे की हे तुरीचं वाण जे आहे हे वाण अर्ली व्हेरायटी आहे आणि अर्ली व्हेरायटी वाण शेतकऱ्यासाठी कसे फायद्याचे असतात हा सांगण्याचा यातून मी तुम्हाला हे करणार आहे. बघा, ही तूर आहे, ही तूर अर्ली व्हेरायटी आहे. अर्ली व्हेरायटी लावण्याचं कारण असं आहे की विदर्भातलं जे ताप वातावरण आहे, हे वातावरणाचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला असं जाणवतं की पंधरा डिसेंबर ते जानेवारी पाच दहा जानेवारीपर्यंत विदर्भात प्रचंड कडाक्याची थंडी पडते. आणि हे थंडी पडायचं मुख्य कारण काय असते, कारण उत्तरेकडून जे येणारे थंड वा वारे आहे हे वारे विदर्भात प्रवेश करतात आणि त्यामुळं टेम्परेचर म मायनस दहाच्या खाली येऊन आठ सातपर्यंत येतं आणि टेम्परेचर आठ सातपर्यंत आलं की तु तुरीवर दव जाण्याचं प्रमाण असतं. एक वेळा तुरीवर दव गेला का उत्पादनात प्रचंड प्रमाणात घट येते. म्हणून याच्यासाठी काय उपाययोजना करायच्या आहे तर शेतकऱ्यांनी तुरीचे अर्ली वाण लावायला पाहिजे, जे डिसेंबरच्या पंचवीस तारखेपर्यंत आपली तूर पूर्ण परिपक्व अवस्थेत होऊन जाईल अशा प्रकारचे वाण लावायला पाहिजे. आता अशा प्रकारचे वाण आले मार्केटात भरपूर. मी हे लावलं आहे, हे माझं हे पंचगंगाचं एक बॅग घेतली होती, मी एकच बॅग घेतली होती आणि याला प्रचंड बार आणि शेंगात फळाचं फुलाचं शेंगात रूपांतर झालं आहे. तुम्हाला आता या शेंगा दिसू शकते आणि या एका महिन्यात सर्व परिपक्व होईल, म्हणजे दव जायच्या आधी ही तूर भरून जाईल. तुरीला फार काही खूप असं कंपनी सांगतात तशा प्रकारे जास्त खर्च करायचा नाही. तूर लावते वेळी बीज प्रक्रिया करायची, पण बीज प्रक्रिया आता हे मी नंतर आहे, पण ज्यावेळेस नंतरचा व्हिडिओ बनवून मी तुम्हाला सांगेन की बीज प्रक्रिया कोणती करायची ज्याच्यामुळं तूर उधळणार नाही, ती नंतर सांगेन. पण आता मी लावलेल्या तुरीला दोन वेळा खात दिलं आणि दोन वेळा खात दिल्यानंतर तिला फवारणी केली, दोन ते तीन फवारण्या झाल्या. पण शेवऱ्यावर असताना तिला एक फ्लॉवरिंगसाठी एक मार्केटमधून औषध घेतलं आणि मी अळीसाठी सरळ सरळ कोरोझनच वापरलं. वीस वीस लिटर पंपाला पाच ते सात ग्रॅम सात ग्रॅम कोरोजन मारलं मी आणि एक बोरॉन धरून एक मायक्रोन्यूट्रॉन होतं, ते मायक्रोन्यूट्रॉन मारला आणि अतिशय चांगला रिझल्ट आला त्या फवारणीचा. परत एक अजून मला एक फवारणी करायची आहे कोरोझनचीच. आता कोरोझनचीच फवारणी आहे. तुरीला एक पाणी दिलं होतं मी, ज्यावेळेस पाणी निघून गेलं होतं त्याच्यानंतर एक पाणी दिलं होतं आणि दोन वेळा खात दिलं. तर तुम्हाला जर तुरीचं उत्पादन घ्यायचं असेल तर शेतकऱ्यांनी अर्ली व्हेरायटीची लागवड करायला पाहिजे आणि तिचं जर नियोजन केलं तुम्ही तर तुम्हाला हमखास उत्पादन हे नक्की होतं. आता ही माझी तूर आहे, ही तूर परिपक्व अवस्थेकडे आहे, म्हणजे शेंगा वगैरे भरल्या आहे, तिला भरपूर प्रमाणात लागल्या आहे. तुम्ही बघू शकता शेंगा वगैरे तिला किती प्रमाणात लागल्या आहेत. एका महिन्याच्या आत ही संपूर्ण भरून जाईल, म्हणजे दवातून हे वाचन. जर दव गेला तर शेतकऱ्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान होतं आणि ते झालेलं नुकसान भरून निघत नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, ही जर तुम्हाला बघायचं झालं तर लेट व्हेरायटीचा बघा. ही माझ्या मित्राची तूर आहे इकडे, पण माझ्या मित्राच्या तुरीला जमतेम बारा आहे. तुम्ही बघू शकता ही माझ्या मित्राची तूर आहे आणि ही तुरीला तुम्ही ह्या तुरीला फक्त बाराच बघू शकता. ह्या याचं शे फुलाचं रूपांतर फळात व्हायला वेळ आहे हिला अजून पंधरा दिवस. आणि ही जे बघितली मग तुम्ही नंतर ही जे माझी तूर आहे तर माझ्या तुरीलाही तुम्हाला शेंगा दिसत आहे. हिला तुम्ही शेंगा दिसत आहे बघा, ह्या तुम्हाला शेंगा, फुलांचं रूपांतर शेंगात झालं आहे. हा फरक पडतो अर्ली व्हेरायटीत आणि लेट व्हेरायटीत. जर समजा दळ गेलं तर तिथं उत्पादन कमी येईल, पण हिचं उत्पादन हे चांगलं होईल. म्हणून मी तुम्हाला सांगतो की जर तुम्हाला लागवड करायची आहे तर थोडं तुम्ही अर्ली व्हेरायटीकडे लक्ष द्या. आणि प्रत्यक्ष जर तुम्ही प्लॉट पाहिला उन्हाचा आहे तुरीचा तर ते तीच लागवड करा. विनाकारण कंपन्या सांगतात म्हणून लागवड केली काही योग्य नाही आहे. म्हणून म्हणतो तुरीला बघू शकता तुम्ही आता ह्या तुरीला शेंगा वगैरे बघू शकता. एवढा खूप साऱ्या शेंगा फुलाचं रूपांतर शेंगेत झालं आहे आता. आणि तुरीवर तुम्हाला सांगतो की मी सांगितलं त्याप्रमाणेच फवारा घ्यायचा. एखादं आता तुरीवरचा शेवऱ्यावर तूर आहे, त्याच्यामुळे आता तुम्हाला अळीचं जे आहे हिमेबॅक्टिन मारा, ॲम्प्लिको मारा किंवा कोरोझन मारा, जे प्रमाण आहे त्या प्रमाणात. आणि बार तर तुरीला प्रचंड असतो, बारासाठी काही औषधही नाही मारलं चालते, पण मी मारलं होतं एक तीस एम एल. तुम्ही आता शेंगा बघू शकता. म्हणून तुम्हाला सांगतो की उत्पादन घ्यायचं असेल तर थोडंसं अर्ली वाणाकडे शेतकऱ्यांनी वळलं पाहिजे, जेणेकरून दवाच्या प्रकोपमधून वाचून आपल्याला उत्पादन चांगलं येईल. कारण आमचं नियोजनच आहे, आमचं ध्येयच आहे कमी खर्च, योग्य नियोजन आणि उत्पादनात वाढ. नमस्कार. परत आम्ही एक व्हिडिओ कॉटन उत्पादक शेतकऱ्यांची परिस्थिती आणि केंद्र सरकारचं धोरण यावर आम्ही या पुढचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बनवणार आहे आणि तुमच्या सेवेसाठी पाठवणार आहे. नमस्कार, धन्यवाद.